सकाळीच आम्ही फ्रेश होऊन तयार झालेलो होतो. पाऊस पडण्याची चाहूल होती. अशाच वातावरणात आम्हाला कळसूबाई हरिश्चंद्रगड या अभयारण्यातील वेगवेगळ्या पॉईंट्सला व्हिजिट द्यायची होती. आजचा दिवस खूप स्पेशल होता. आज आमचा डी ओ पी श्रेयस याचा वाढदिवस होता. सकाळी गरमागरम नाश्ता करून आम्ही पुढं भ्रमंतीला निघण्याचे ठरवले. सकाळच्या दाट धुक्यांना भेदत आम्ही पुढे निघालो. दुर्गम जंगलामध्ये वेगवेगळ्या पॉईंट्सला आम्हाला व्हिजिट द्यायची होती. हा तर मित्रांनो, सकाळचे सव्वा नऊ झाले आणि आम्ही आता आमच्या कळसूबाई अभयारण्यामध्ये असलेल्या वेगवेगळ्या पॉईंट्सला व्हिजिट देण्यासाठी निघालेलो आहोत. बघा, वरून छानपैकी असं पाऊस चालू आहे, फॉग आहे, गाडी चालवतो आहे परंतु समोरचं काय आहे ते दिसत नाही, इतकं धुकं इथं आहे. आणि तरीसुद्धा आम्ही छानपैकी एन्जॉयमेंट करत आम्ही निघालेलो आहोत. पावसाचे आगमन झालेले होते. आजचा आमचा पहिला पॉईंट होता घाटनदरी. सकाळच्या वातावरणात खोलवर सर्वत्र पसरलेल्या या दरीला बघून मनाने आनंदाचे दरवाजे उघडलेले होते. या दरीत दूरवर दिसत होते जंगल, जंगल आणि फक्त जंगल. पावसाने जोर धरलेला होता. आता आम्ही कळसूबाई हरिश्चंद्र अभयारण्यातील सर्वात महत्त्वाच्या व आकर्षणाचा केंद्रबिंदू असलेल्या हरिश्चंद्र गडावरील कोकणकडा येथे येऊन पोहोचलो. तीन हजार फूट खालपर्यंत कोकणापर्यंत असलेला हा कडा महाराष्ट्रातील सर्वात उंच कडा आहे. हा कडा अंतर्गोल आकारासारखा असून समोरून बघितल्यास तो नागाच्या फण्यासारखा दिसतो. हरिश्चंद्र गडाची शान म्हणून कोकणकडा ओळखली जाते. कोकणापर्यंत जाणारी ही कडा म्हणजे कोकणकडा होय. या कड्यावर उभे राहून समोर बघितल्यास दूरवर मुंबईचे उपनगर कल्याण व ठाणे यांच्या वस्ती दृश्यास पडतात, परंतु आज प्रचंड प्रमाणात धुके असल्यामुळे ते दिसत नव्हते. कोकणकडा व ढगांची सर्वात उंच कोण अशी जणू काही स्पर्धा लागलेली होती की काय असा आभास होत होता. ढगांना खाली वाकून बघावे इतकी ही उंच कडा आहे. इथे वाऱ्याचा वेगही प्रचंड प्रमाणात आहे. कोकणकडेवर या जंगलातील शिरकंद या सुंदर व दुर्मिळ फुलाची ओळख झाली. वरून फिकट गुलाबी रंगाचे फूल, त्याला खाली छोटी छोटी सुंदर पिवळी फुले व टोकदार हिरवीगार पानांचे देठ अशा प्रकारचे हे आकर्षक फूल होतं.
कोकणकडेपासून दीड किलोमीटर अंतरावर उंबरदरा इथे आम्ही येऊन पोहोचलो.
मित्रांनो, आपण आलो आहोत उंबरदरा या पॉईंटला. हा व्ह्यू पॉईंट इतका सुंदर आहे. इथं आपल्याला दोन मुख्य पॉईंट बघायला मिळत आहेत. एक म्हणजे जिवंत झरा आणि व्ही आकाराची दरी. मित्रांनो, इथे असलेला जो धबधबा आहे, जिवंत धबधबा आहे, याचं पाणी इतकं शुद्ध आहे की या शुद्ध पाण्याला लोक चवीने चाखतात. अगदी बिसलेरीच्या पाण्याप्रमाणे इथं हे पाणी आपल्याला मिळते. येथील स्थानिक जे रहिवासी लोक आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं की इथलं पाणी लोक बाटल्याने भरून स्वतःसोबत घेऊन जातात, इतकं ते शुद्ध पाणी पिण्यासाठी योग्य आहे. आणि व्ही आकाराची दरी जी आहे ती इतकी सुंदर आहे की दोन कडांनी एकत्र येऊन ही व्ही आकाराची दरी तयार झालेली आहे. चला तर मित्रांनो, हा जिवंत धबधबा आणि व्ही आकाराची दरी कशी आहे ते आपण बघूया.
उंबरदरी येथे असलेल्या जिवंत धबधब्याचे वैशिष्ट्य असे आहे की तो न थांबता सतत वाहत असतो. पावसाळ्यात या झऱ्याजवळ जाणे धोक्याचे असल्याने आम्ही जवळ जाणे टाळले. याच धबधब्याच्या डाव्या बाजूला व्ही आकाराची दरी आहे. चारशे पन्नास मीटर खोलीच्या या दरीतून शाई नावाची नदी वाहत जाते. भन्नाट रानवारा, जोराचा पाऊस, दाट धुके आणि त्या दाट धुक्याचा पदर बाजूला सरला की कोकणच्या सृष्टी सौंदर्याचे मनोहारी रूप पहावयास मिळते. धुक्यामुळे या व्ही दरीमधून दिसणारा घाटघर प्रकल्प झाकला गेला होता. उंबरदऱ्याचा निरोप घेऊन आम्ही आमच्या पुढच्या स्पॉटसाठी निघालो. वळणांचे रस्ते की रस्त्यांची वळणे, वाट पुढे आहे कशी इथे कोण जाणे. सर्वांग सुंदर निसर्गाची सोबत घेऊन आम्ही जंगलातून वळणावळणाचे रस्ते पार करीत होतो आणि आम्ही आता पोहोचलो होतो साम्रद या गावाला. साम्रद गाव सांदण दरी व रिव्हर्स waterfalls यासाठी प्रसिद्ध आहे. येथील सांदण दरी आशिया खंडातील दोन नंबरची सर्वात खोल अशी दरी आहे. सांदण दरी व रिव्हर्स waterfall बघण्यासाठी आम्हाला गाड्या पार्क करून जंगलाच्या वाटेने दोन किलोमीटर पायी जावे लागणार होते. आम्ही पाऊल वाट धरली व भर पावसातच डोक्यावर छत्री व घोंगड्या घेऊन आम्ही निघालो सांदण दरीकडे. खडतर चिखल वाट, धुक्यांची रेलचेल, दाट झाडी यातून आम्ही मार्गोत्क्रमण करीत होतो.
भर पावसात या रानवाटेवरून निसर्गाचा आनंद घेत आम्ही पुढे पुढे जात होतो. जंगलामधील असलेलं दाट धुके हे या सौंदर्याला अजूनच आकर्षक करीत होतं. या निसर्गाच्या कुशीत आल्यानंतर बालकवींच्या ओळी ह्या मनात दाटून आल्या. ऐल तटावर पैल तटावर हिरवाळी घेऊन, निळा सावळा झरा वाहतो बेटा बेटातून, झाकाळुनी जळ गोळ काळीमा पसरी लाटांवर, पाय टाकुनी जळात बसला असला औदुंबर. आम्ही एक किलोमीटरचा पायी प्रवास करून सांदणदरी इथे येऊन पोहोचलेलो होतो. सांदणदरीमध्ये कोसळणारा झरा आम्हाला दृष्टिक्षेपास आला. वरून चालू असलेला पाऊस, त्या पावसात भिजत असताना या सुंदर अशा वाहत्या झऱ्याचे दर्शन आमचे मन तृप्त करून जात होतं. सांदणदरी इथे असलेल्या या ओढ्याचे नितळ व काचेसारखे पाणी जंगलातून वाहत येऊन मोठ्या अशा सांदणदरीत कोसळते. खळखा खळखामधून छोटछोट्या ओहळांचे पाणी दरीत कोसळण्यास जणू आगंतुक झालेल्या होत्या व वेगाने खाली उतरत होत्या. या ठिकाणी निसर्गाच्या सौंदर्याला मनात साठवत आम्ही सांदणदरीच्या दिशेने खाली उतरलो. पण पावसाच्या वाढत्या पाण्यामुळे पर्यटकांना तिथे जाण्यास मज्जाव केला गेला. या निसर्गाने पूर्णतः आमच्या मनाला कवटाळलं होतं. सांदणदरी हा ट्रेकिंगचा महत्त्वाचा एक पॉईंट म्हणून ओळखला जातो. सांदणदरीला दोघही बाजूने चारशे फूट उंचीच्या पाषाणकडा आहे व मध्ये तीन फूट रुंदीची दरी आहे. हिवाळा व पावसाळा असे दोन ऋतू ट्रेकिंगसाठी योग्य आहे. सांदणदरीपासून एक किलोमीटर लांब असलेल्या रिव्हर्स waterfall ला बघण्यासाठी आम्ही निघालेलो होतो.
सांदणदरी ही पश्चिमेकडे तर रिव्हर्स waterfall हा पूर्वेकडे आहे. पश्चिमेकडून येणारा गतिशील पाण्याचा मोठा प्रवाह पूर्वेकडे असलेल्या मोठ्या कड्यावरून खोल दरीत कोसळतो व दरीत असलेल्या हवेच्या दाबाने हा प्रवाह पुन्हा उलट्या उंच दिशेने पश्चिमेकडे त्याच कडेच्या दिशेने फेकला जातो. निसर्गाच्या या अविस्मरणीय अनुभवाला व या किमयाला शब्दात सुद्धा वर्णन करता येणार नाही. पावसाच्या थेंबांनी व रिव्हर्स waterfall च्या रिव्हर्स येणाऱ्या थेंबांनी आम्ही पूर्णतः भिजलेलो होतो. जंगलात सुटलेल्या थंडगार वाऱ्याने शरीराला थंडी वाजायला सुरुवात झालेली होती.
तर आपण सांदणदरी आणि रिव्हर्स फॉल या ठिकाणाहून आलेलो आहोत. आता जवळपास दीड ते दोन किलोमीटरचा प्रवास आम्ही चालत आलेलो आहोत आणि पूर्णपणे भिजलेलो आहोत. सर्वजण आम्ही पूर्णपणे भिजलेलो आहोत आणि थंडी फार सुटलेली आहे, त्यामुळे शरीराला कंप सुटलेला आहे. आता आम्हाला अचानक एके ठिकाणी हॉटेल सापडलेले आहे आणि आम्ही इथं आता गुळाचा चहा घेणार आहोत.
भरपावसात जंगलातील सांदणदरी व रिव्हर्स waterfall या दोघंही ठिकाणांना भेटी देऊन आम्ही परतलेलो होतो. परतताना आम्ही रस्त्यात गरमागरम चहा घेतला. थंडीला रोखण्याचा हा आमचा एक छोटासा व आनंददायी प्रयत्न होता. गरमागरम चहाचा आस्वाद घेतल्यावर सर्वांना खूप बरं वाटलं. प्रवासात अवतीभोवती असलेला नयनरम्य व मनमोहक निसर्ग साथ देत सोबतच येत होता. जणू तो म्हणत होता, डोंगराची वस्ती माझ्यात आहे, झाडे वेलींची वस्ती माझ्यात आहे, नद्या नाले ओढे धुंद ती सुंदर हवा, अरे माणसा कधी माझ्या अंगणात येऊन तर पहा. स्वागताला फुलांचा वर्षाव बरसावा तसा वरुण राजा मधून मधून आमच्या प्रवासात बरसत होता. या निसर्गसृष्टीत वसलेली गावं व त्या गावातील घरे दिमाखात उभी होती. निसर्गाने त्यांना कुशीत घेतल्याचा आविर्भाव जणू काही ते दाखवत होते.
रस्त्यातच अमृतेश्वर waterfall आमच्या दिमतीला हजर राहून दुरूनच खुणावत होता. आम्ही आलो होतो अमृतेश्वर waterfall या स्पॉटला. हा धबधबा बघून आमचे डोळे दिपावले गेले. या निसर्गाच्या आवारात भ्रमंती करताना आम्ही सर्व हरखून गेलो होतो. आता दुपार झालेली होती, अडीच वाजलेले होते. आम्ही रतनवाडी या गावामध्ये भोजनासाठी हॉटेल प्रवरा या ठिकाणी आलो. जेवणासाठी जरी आलेलो असलो तरी या हॉटेलच्या समोरचा व बाजूचा आवार थक्क करणारा होता. समोर विस्तीर्ण अशी हिरवीगार भात शेती, त्या शेतात एक फार्म हाऊस व शेताच्या बाजूला वाहणारी सुंदर अशी नदी, वरून बरसणाऱ्या सरी, अशा ठिकाणी आम्ही भोजनासाठी आलेलो होतो. हे सर्व कल्पोकल्पित वाटणाऱ्या गोष्टी आज प्रत्यक्ष सर्व अनुभवत होतो. घरगुती पद्धतीच्या चविष्ट अशा जेवणाने आम्ही आनंदी झालो. स्वादिष्ट अशा जेवणाने आम्ही तृप्त झालो होतो. समोर निसर्ग, मनाची तृप्ती आणि स्वादिष्ट जेवण, उदराची तृप्ती या दोघांचा आम्हाला चांगला अनुभव आला.
भोजन आटोपून नदी ओलांडताना बाराशे वर्षापूर्वीचे प्राचीन असे हेमाडपंथी अमृतेश्वराचे प्राचीन मंदिर दृष्टिक्षेपात आले. पुढे वळणावळणाचा रस्ता कापत असतानाच अनपेक्षितरित्या आम्हाला नेकलेस waterfall दिसला. हे दृश्य बघून मन मंत्रमुग्ध झाले. नेकलेसप्रमाणे गोल पद्धतीने हा धबधबा दोन प्रवाहात कोसळत पुन्हा खाली एका पॉइंटला एकत्र मिळतो, म्हणून याचे नाव नेकलेस waterfall असे पडले. या अनोख्या निसर्गाच्या आविष्काराला बघून मन मंत्रमुग्ध झाले. आता आम्ही थोड्याच अंतरावर असलेल्या न्हाणी धबधब्याजवळ येऊन पोहोचलेलो होतो. खूप उंचावरून हा धबधबा पडत असतो. या धबधब्याला अगदी जवळून बघण्यासाठी इथे एक लोखंडी पूल बांधलेला आहे. न्हाणी धबधबा बघून आम्ही सुखावलो गेलो. आता आमची आगेकूच झाली आमच्या मुख्य स्थळाकडे, म्हणजेच भंडारदरा धरण या ठिकाणी. सात किलोमीटरचा निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेत आम्ही पुढे जात होतो. या निसर्गाच्या मोहक व आनंददायी जाळ्यात आम्ही पार अडकून गेलो होतो. आता आम्हाला भंडारदरा धरणाचे बॅकवॉटर दिसू लागले होते. आम्ही धरणाच्या सांडव्याजवळ येऊन पोहोचलो. संततधार चालू असलेल्या पावसात धरण तुडुंब भरलेलं होतं. प्रवरा नदीचे बॅकवॉटर अथांग दिसत होतं. मनाला धडकी बसेल इतके अथांग पाणी या नदीमध्ये दिसत होतं.
या नदीच्या लाटा सांडव्याला समुद्राच्या लाटांप्रमाणेच धडकत होत्या. संध्याकाळचे साडेसहा वाजलेले होते. वरून काळे ढग, अंधार पडण्याच्या बेतात होता. यामुळे आम्ही भंडारदरा धरण व रंधा फॉल हे दोन स्पॉट्स पुढच्या दिवशी राखीव ठेवले. आम्ही घाटघरला परतीला निघालो. वरून पाऊस चालूच होता. अंधार पडला. वळणावळणाच्या रस्त्याने सावधगिरी बाळगत आम्ही निघालो. प्रतिकूल परिस्थितीमध्ये आम्ही गाडी चालवत होतो. हा रोमांचसुद्धा एक वेगळा आनंद देऊन जात होता. शेवटी घाटाचा रस्ता संपून आता आम्ही आमच्या रिसॉर्टजवळ आलेलो होतो. भंडारदरा धरण ते घाटघर हा सत्तावीस किलोमीटरचा प्रवास संपवून आम्ही इको सिटी रिसॉर्टला येऊन पोहोचलो.